मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं इयत्ता दुसरीचा पडताळणी नमुना कशा पद्धतीने भरायचा आहे आपल्याला. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम अंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुना कसा आपल्याला भरायचा आहे, आपल्या विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर कशा पद्धतीने ठरवायचं ते आपण मागील व्हिडिओत पाहिलं इयत्ता दुसरीचा. आता आपण इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी या तिन्ही इयत्तांचं एकत्रित पाहणार आहोत, कारण तिन्ही इयत्तेला कौशल्य स्तर जे आहेत की नाही ते सारखेच दिलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर तुम्ही केलेलंच असेल. चला सुरुवात करूया. बघा, कौशल्य वाचन इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी. समजा इथे अनुक्रमांक विद्यार्थ्याचं नाव आपण पहिले सुरुवातीला घेतलं. याच्यामध्ये पहिलाच जो स्तर आहे की वर्णमालेतील काही अक्षर व संबंधित ध्वनी ओळखत नाही. जर एखादी विद्यार्थी अजिबात ओळखत नसेल तर मग त्याला तुम्ही पहिल्या स्तरामध्येच ठेवायचं आहे. मग पहिला स्तर घेतला तर मग पुढचं त्याला काहीच करता येत नाही. ठीक आहे, आता आपण दुसऱ्या स्तरामध्ये जाऊया. दुसऱ्या स्तरामध्ये आहे वर्णमालेतील सर्व अक्षरं आणि त्याचे ध्वनी ओळखतो, जसं क, ख, ग, ठीक आहे, तर तो ओळखतो. तर ओळखल्याच्या नंतर तुम्ही पुढच्या स्तरात जायचं आहे. त्याचा पुढचा स्तर आहे बघा की सर्व अक्षरे आणि स्वर चिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. बघा, सर्व अक्षर म्हणजे मुळाक्षरामधली सर्व अक्षरं, सगळे स्वर चिन्ह जे आहेत की नाही यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द या तिसऱ्या स्तरामध्ये तो असणार आहे. दोन अक्षरी शब्द जर तो वाचत असेल तिसरी, चौथी आणि पाचवीचा विद्यार्थी, तर तुम्ही त्याला या स्तरामध्ये ठेवणार आहात. त्याच्यानंतर बघा, जर इथे तो अडकला तर याच्या पुढच्या सगळ्या स्तरामध्ये तो नाही आहे, मग तो त्या स्तरामध्ये नाही तर मग त्याच्यावर काय कार्यवाही करायची, तर त्याचा एक कृती आराखडा आपल्याला तयार करायचा आहे आणि त्यानुसार मग ते आपल्याला पुढे त्याच्यावर अध्यापन करायचं आहे. तर ते सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला नंतर टाकणारच आहे. आता तो चौ तिसऱ्या स्तरातून पार होऊन चौथ्या स्तरात आलाय. बघा, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे तीन ते चार अक्षरी शब्द तो वाचतो. म्हणजे बघा, पहिल्या ह्याच्यात काय होतो, दोन अक्षरी शब्द वाचतो. आता चौथ्या स्तरात काय आहे तर तीन ते चार अक्षरी शब्द तो वाचतो. ठीक आहे, आता पाचव्या स्तरामध्ये काय आहे, जर तो इथून पुढे गेला तर पाचव्या स्तरात जाणार आहे आणि बरेच जण पाचव्या स्तरात अडकणार आहेत. बघा, मजकुरातील साध्या विरामचिन्हांची तो दखल घेतो, साध्या विरामचिन्हांची, ठीक आहे, एकदम हायफाय विसर्गन संयोगन ते चिन्ह सोडा, साधे विरामचिन्हांची जर तो दखल घेत असेल, जसं पूर्णविराम झालं, स्वल्पविराम झालं, प्रश्नचिन्ह झालं, उद्गारवाचक चिन्ह झालं, असे चिन्हांची जर तो दखल घेत असेल तर तो या स्तरातून पार होऊन पुढे जाणार आहे. ठीक आहे, सहाव्या स्तरामध्ये जाणार तो. सहावा स्तर काय आहे तर परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. बघा, म्हणजे मज जो परिचय म्हणजे त्याच्या ओळखीचा जो मजकूर आहे त्या मजकुराचा तो दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली. ठीक आहे, म्हणजे दोन ते तीन शब्द असली पाहिजे त्या वाक्यात, असे शब्द असलेली लहान लहान वाक्य तो वाचतो. ठीक आहे, जर तो वाचत असेल तर तो तो सहाव्या स्तरातून पार होणार आहे. त्याच्यानंतर सहावा स्तर काय आहे तर तेच दोन ते तीन सोपे शब्द पण त्याच्यामध्ये जोडाक्षर वाढलं. ठीक आहे, जोडाक्षरासह लहान वाक्य वाचतो तो. ठीक आहे, त्याच्यानंतर आठव्या याच्यामध्ये काय आहे तर परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. हां, ज्याच्यामध्ये विरामचिन्ह आले, योग्य गती आली, आकलन आलं, आकलनासह वाचतो. म्हणजे त्याला आकलनसुद्धा झालं पाहिजे, म्हणजे त्याला माहिती अर्थ कळला पाहिजे, त्या वाक्यांचा अर्थ त्याला कळायला हवा, अशी वाक्य तो वाचतो. ठीक आहे, आकलन झालेली वाक्य. त्याच्यानंतर इथून जर तो पार झाला तर नवव्या स्तरात जाणार आहे. ठीक आहे, नवव्या स्तरामध्ये काय आहे की परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य तो वाचतो. म्हणजे मजकूर त्याला परिचित आहे, परिचित मजकूर आहे आणि तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेलं वाक्य आहे, लहान वाक्य आहे आणि तो लहान वाक्य तो वाचतो. ठीक आहे, नंतर मग तो नवव्या स्तरातून दहाव्या स्तरात जाणार आहे. दहाव्या स्तरामध्ये काय आहे की परिचित मजकुरातील तीन ते पाच शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त, म्हणजे आता तीन ते पाच सोपे शब्द पण त्याच्यामध्ये जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. त्याच्यानंतर दहाव्या स्तरातून मग तो अकराव्या स्तरात जाणार आहे. अकराव्या स्तरात काय आहे की परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी, बघा पहिले दोन ते तीन होतं, आता तीन ते पाच मध्ये आपण आलोय. सोप्या शब्दांनी ज्याच्यामध्ये जोडाक्षर असतील, अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आणि आकलनासह वाचतो. आकलन म्हणजे त्याला त्या वाक्याचा अर्थ कळला पाहिजे तिसरी, चौथी, पाचवीच्या विद्यार्थ्यांना. जर तो आकलनासह वाचत असेल तर मित्रांनो इथून तो पार होणार, म्हणजे इथे तुम्हाला टिक मार्क बरोबर टिक करायची आहे. नंतर मग तो जाईल बाराव्या स्तरामध्ये. ठीक आहे, बाराव्या स्तरामध्ये काय आहे की परिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी आणि जोडाक्षरासह तयार झालेली लहान लहान वाक्य तो वाचतो. तीन ते पाच झालं, आता चार ते पाच, चार ते पाच सोपे शब्द पण जोडाक्षर, ठीक आहे, जोडाक्षर असलेले लहान वाक्य वाचतो तो, याच्यामध्ये काही आकलनाचा विषय नाही. नंतर तेरावा जो स्तर आहे त्याच्यामध्ये बघा की परिचित मजकुरातील म्हणजे आपल्या धड्यातीलच चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे आणि विरामचिन्हासह योग्य गतीने आणि आकलनासह वाचतो. बघा म्हणजे जोडाक्षर असलेले शब्द पण त्याला वाचायचे आहेत, विरामचिन्हांचा पण त्याला विचार करायचा आहे, योग्य गतीने पण वाचायचं आहे त्याला आणि आकलनासह सुद्धा वाचायचं आहे. ठीक आहे, तर जर त्याने इथं वाचलं तर तेराव्या मज याच्यामधून तो पार होणार आहे. त्याच्यानंतर बघा चौदावा स्तर आहे परिचित मजकुरातील सहा ते आठ सोप्या शब्दांनी. पहिले काय होतं, चार ते पाच सोप्या शब्दांनी होतं, आता सहा ते आठ सोप्या शब्दांनी ज्याच्यामध्ये जोडाक्षरं असतील अशी लहान वाक्य तो वाचतो. आता इथे लहान वाक्य म्हणता येणार नाही, सहा ते आठ सोप्या शब्दाचं वाक्य खूप मोठं होतं. त्याच्यानंतर पंधरावा स्तर आहे जो शेवटचा स्तर आहे. जर विद्यार्थी पार करत आला तर शेवटच्या स्तरापर्यंत तुम्हाला यायचं आहे. याच्यामध्ये काय आहे, सहा ते आठ सोपे शब्द, जोडाक्षर असलेले लहान वाक्य, अचूकपणे विरामचिन्ह आणि योग्य गती तसेच आकलनासह वाचतो. म्हणजे बघा मित्रांनो, याच्यामध्ये जोडाक्षरं पण आली, अचूकपणासुद्धा आला, विरामचिन्हसुद्धा आली, योग्य गतीसुद्धा आली आणि आकलनासह सुद्धा त्याने वाचायला हवं. तर हे आहे वाचन कौशल्य. आता पुढचं कौशल्य आपण पाहणार आहोत. बघा वाचन कौशल्य झालं आपलं. आता आपण तिसरी, चौथी, पाचवीचा आता आपण लेखन कौशल्य पाहणार आहोत. लेखन कौशल्यामध्ये या ठिकाणी कृती कार्यक्रम अध्ययन आपल्याला अध्ययन क्षमता पडताळणी करायची आहे मुलांची. बघा अपेक्षित अध्ययन क्षमता सहा ते आठ शब्द तसेच जोडाक्षरी बनलेले चार ते पाच वाक्यांचे आकलनासह श्रुतलेखन करतो. ठीक आहे, हे त्यांची अपेक्षित अध्ययन क्षमता आहे. ओके, चला तर मग आता आपण एक एक स्तर बघूया. बघा लेखन कौशल्य, लेखनमध्ये पहिलंच आहे वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहू शकत नाही. पहिल्या स्तरात जर अडकला विद्यार्थी तर संपलं, पुढे तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा स्तर आहे वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहितो तो. त्याला तुम्ही फळ्यावर दिली वर्णमालेतील अक्षरं आणि लिहायला सांगितली, जर तो पाहून लिहित असेल तर हा स्तर त्याने पार केलेला आहे. त्याच्यानंतर शब्द लिहून द्यायचे फळ्यावर, सोपे शब्द पाहून लिहितो, हा तिसरा अध्ययन स्तर आहे. चौथा स्तर आहे बघा श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरांच्या ध्वनीला ऐकून अक्षरे लिहितो. आता त्यांना आपण शब्द सांगायची, ठीक आहे, वर्णमालेतील अक्षरं सांगायची आणि ते लिहायला सांगायची, ते ध्वनी त्याने ऐकायचा आणि त्या ध्वनीला अनुसरून ते अक्षर लिहायचं आहे. ठीक आहे, इथं अक्षरच आहे, पण त्याच्याच पाचव्या स्तरामध्ये असं आहे की श्रुतलेखन करताना वर्णमालेतील काही अक्षरं आणि स्वरचिन्ह वापरून शब्द लिहितो, त्याने श्रुतलेखन करायचं आपण सांगायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर सहावं सुद्धा तसंच आहे श्रुतलेखन. श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरं आणि स्वरचिन्ह यांचा वापर करून शब्द लिहितो. याच्यामध्ये सुद्धा आपण त्यांना तसे शब्द सांगायचे आणि तसे शब्द त्याने लिहिले तर त्याने हा स्तर सहावा स्तर पार केला आहे.
ठीक आहे. आता सातवा स्तर, सातवा स्तरामध्ये काय आहे की तोच स्तर पण थोडासा हार्डमध्ये, सहावा स्तर पण थोडासा पुढे, ज्याच्यामध्ये सर्व अक्षरं आणि स्वरचिन्हयुक्त आणि जोडाक्षरयुक्त शब्द तो लिहितो. ठीक आहे, जोडाक्षर असलेले शब्द जर लिहिला त्यानंतर सातवा स्तर त्याने पार केला. आता आठव्या स्तरामध्ये बघा दोन ते तीन शब्दांची व सोप्या जोडाक्षरांची, बघा दोन ते तीन शब्दांची आणि सोप्या जोडाक्षरांची एक ते दोन सोपी वाक्य तो पाहून लिहितो. ठीक आहे, म्हणजे आपण फळ्यावर त्याला द्यायची, ज्याच्यामध्ये सोपे शब्द असले पाहिजे, सोपे जोडाक्षरे असले पाहिजे, आणि तो जर पाहून लिहित असेल तर आठवा स्तर त्याने पार केला. ठीक आहे, नवव्या स्तरामध्ये आहे चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरं असलेली दोन ते तीन वाक्य आकलनासह पाहून लिहितो. म्हणजे त्याला ते जे वाक्य लिहिलेली आहे फळ्यावर ते वाक्य त्याला कळली पाहिजे, त्याला आकलन पण झालं पाहिजे, त्या वाक्याचा अर्थसुद्धा कळला पाहिजे आणि नंतर मग तो पाहून सुद्धा त्याने लिहायला हवं, तरच तो नवव्या स्तरामध्ये आहे. बघा दहाव्या स्तरामध्ये आहे दोन ते तीन शब्दांची एक ते दोन सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. म्हणजे इथे आला श्रुतलेखन, सोपी वाक्यच लिहायची आहे पण दोन ते तीन शब्दांचंच सोपं वाक्य लिहायचे आहे, जसं गाय गवत खाते असे शब्द. त्याच्यानंतर अकराव्या स्तरामध्ये काय आहे की दोन ते तीन शब्दच पण जोडाक्षर असलेले, जोडाक्षर युक्त एक ते दोन वाक्य त्यानं विरामचिन्हासह आणि योग्य आकलनासह योग्य ऐकून ऐकून त्याला योग्य गतीने लिहायचं आहे. म्हणजे इथे सुद्धा श्रुतलेखन करायचे आहे, ज्याच्यामध्ये त्यांना विरामचिन्ह सुद्धा वापरता यायला हवी. जर तो विद्यार्थी इथं अडकला तर मग इथून पुढे त्याचा कृती आराखडा बनवायचा आहे आपल्याला. ठीक आहे, जो मी तुम्हाला दाखवणार आहे. बारावा स्तर आहे दोन ते तीन सोप्या शब्दांची दोन ते तीन सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. बघा पहिले काय होतं एक ते दोन वाक्य, आता दोन ते तीन वाक्य सोपी वाक्य बाराव्या स्तरामध्ये. तेराव्या स्तरामध्ये काय आहे तेच दोन ते तीन सोपे शब्द व सोपी जोडाक्षर असलेले पण योग्य विरामचिन्ह आणि आकलनासह तीन ते चार वाक्य त्यांना योग्य गतीने लिहायला हवे, तरच त्याने तेरावा स्तर पार केला असं समजायचं. चौदाव्या स्तरामध्ये बघा श्रुतलेखनाकरिता चार ते पाच शब्दांची, आता पहिले बघा एक ते दोन शब्द होते, दोन ते तीन शब्द झाले, तीन ते चार झाले, आता चार ते पाच. बघा श्रुतलेखनाकरिता चार ते पाच शब्दांची एक ते दोन सोपी वाक्य योग्य गतीने लिहितो. म्हणजे चार ते पाच शब्द असलेले एक ते दोन, एक वाक्य लिहिलं तरी तो या स्तरामध्ये तुम्ही पकडू शकता. आता पंधराव्या स्तरामध्ये काय आहे की चार ते पाच सोपे शब्द, त्याच्यामध्ये सोपी जोडाक्षरं, एक वाक्य विरामचिन्हासह, बघा विरामचिन्हासह आणि त्याला आकलनसुद्धा झालेलं हवं त्या वाक्याचं, जो तो लिहितोय त्याचा अर्थ त्याला समजायला हवा, असं त्यानं श्रुतलेखन करायचं आहे, तरच तो पंधराव्या स्तरात. आता सोळाव्या स्तरामध्ये आहे चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरयुक्त दोन ते तीन वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून योग्य योग्य गतीने लिहितो. पहिले एक वाक्य होतं, आता दोन ते तीन वाक्य. ठीक आहे, ज्याच्यामध्ये विरामचिन्ह आले, आकलनसुद्धा आलं आणि योग्य गतीसुद्धा आली लिहिण्याची, जर असेल तर तो सोळाव्या स्तरात आहे. सतराव्या स्तरात आहे बघा, आता शब्द वाढले, सहा ते आठ शब्दांचं वाक्य, त्याच्यामध्ये चार ते पाच सोपी वाक्य त्यांना ऐकून लिहायला हवी. ठीक आहे, हे थोडंसं खूपच कठीण, जसं जसं पुढे जाल तुम्ही स्तरानुसार तसं तसं ते कठीण होत जातं. ठीक आहे, सहा ते आठ शब्दांची चार ते पाच सोपी वाक्य तो ऐकून लिहितो. ओके, त्याच्यानंतर अठराव्या स्तरात आहे बघा, ऐकून लिहिलं झालं. आता श्रुतलेखनमध्ये सहा ते आठ शब्द ज्याच्यामध्ये जोडाक्षर पण आले, चार ते पाच वाक्य त्याला विरामचिन्हासह आणि आकलनासह सुद्धा त्याला ते लिहायची आहे, तरच तो अठराव्या स्तरात पोचला आणि आपलं श्रु हे जे लेखन कौशल्य आहे त्याची अपेक्षित अध्ययन क्षमता होती सहा ते आठ शब्द जोडाक्षराने बनलेले चार ते पाच वाक्य लिहायचे त्याला आकलनासह, जर ते आलं तर त्या विद्यार्थ्याने ती क्षमता प्राप्त केली असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर हे थोडं कठीण जाणार आहे मित्रांनो तुम्हाला. आता आपण जाऊया संख्याज्ञान. ठीक आहे, आता संख्याज्ञानचे जवळपास वीस स्तर आहे, पण संख्येवरील क्रियेचे जास्त आहे, संख्येवरील क्रियेचे एकोणतीस स्तर आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ लांब होतोय हे माझ्याही लक्षात येत आहे, पण महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. बघा, तर थोडंसं आपण फास्ट घेऊ, असा काही विषय नाही. बघा, तिसरी चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांचं कौशल्य आहे संख्याज्ञान कौशल्यामध्ये स्तरानुसार बघूया. तर पहिला स्तर आहे त्यांना शून्य ते नऊ अंक म्हणता येत नाही. दुसऱ्या स्तरामध्ये शून्य ते नऊ संख्या तो क्रमाने म्हणतो, शून्य एक दोन तीन चार अशा पद्धतीने. तिसरा स्तर आहे शून्य ते नऊ पर्यंतच्या वस्तू त्याला मोजता येते, शून्यला किती वस्तू, एकला किती वस्तू, दोनला किती वस्तू असं तो मोजतो. ठीक आहे, त्याच्यानंतर नऊ पर्यंतच्या वस्तूच्या समूहातून ठराविक संख्या एवढ्या वस्तू काढून दाखवतो. समजा आपण विचारलं त्याला सहा काढून दाखव, सात काढून दाखवतो, दाखवतो तो. ठीक आहे, पाचवा स्तर आहे संख्याज्ञानचा, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो. त्याला आपण लिहून दिलं किंवा असं चार्ट दाखवलं, फ्लॅश कार्ड दाखवलं की हा अंक किती आहे तर तो तो ओळखतो. तर पाचवा स्तर. सहाव्या स्तरामध्ये बघा अंकी लेखन आहे, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या त्याला आपण अंकात लिहायला सांगितल्या, अक्षरात नाही.
अंकात संख्या लिहितो, पण इथे अंकी आहे, अंकी बऱ्याच जणांना लिहिताच येते. शून्य ते नऊ झाल्याच्या नंतर सेम तसंच दहा ते वीसचा आहे. ठीक आहे, दहा ते वीस संपल्याच्या नंतर एकवीस ते पन्नासचा आहे, त्या त्यानुसार स्तर तुम्ही घ्या. ठीक आहे, आता याच्यामध्ये स्थानिक किमतीचा जो मुद्दा आहे की नाही तो तेराव्या स्तरापासून सुरू होतो. बघा स्थानिक किंमत संकल्पना वापरून बघा एकवीस ते पन्नास, दहा ते वीस झाला, नंतर एकवीस ते पन्नास, तर एकवीस ते पन्नासपासून स्थानिक किमतीचं सुरू होतो की स्थानिक किंमत संकल्पना त्याला वापरून त्यांना एकवीस ते पन्नासपर्यंतची संख्या तो ओळखतो आणि वाचतो. समजा बेचाळीस लिहिलं तर याच्यामध्ये चारची स्थानिक किंमत किती, दोनची स्थानिक किंमत किती आणि ती संख्या कोणती असं तो वाचतो. त्याच्यानंतर पुढच्या स्तरामध्ये एकवीस ते पन्नासमध्ये तो लि लिखाण, अंकी लिखाण. ठीक आहे, तर हे अशाच पद्धतीने एकवीस ते पन्नास झालं की मग एकावन्न ते नव्याण्णवपर्यंतचं सुद्धा तसेच स्तर आहेत. फक्त अठरावा, एकोणीसावा आणि विसावा स्तर आहे अक्षरी लेखनाचा. शून्य ते नऊपर्यंत संख्या तो अक्षरात लिहितो का अठराव्या स्तरामध्ये. एकोणीसाव्या स्तरामध्ये शून्य ते वीस याच्यामधली कोणतीही संख्या त्याला सांगितली तर तो अक्षरात लिहितो का चेक करायचं, जर करत असेल तर बरोबर टिक करायची. आणि शून्य ते पन्नासपर्यंतची कोणतीही संख्या लिहितो अक्षरात. ठीक आहे, शून्य ते पन्नासपर्यंत इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीच्या विद्यार्थ्यांना लिहिता यायला हवी, ही याची हे आहे संख्याबोध होणे. ठीक आहे, अपेक्षित अध्ययन क्षमता काय आहे, वस्तू मोजणे आणि नव्याण्णवपर्यंत संख्याबोध त्याचा विकसित करणे. तर संख्याज्ञान कौशल्य हे फक्त वीस स्तरापर्यंत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा संख्येवरील क्रिया. तर हे थोडं मोठं आहे, एकोणतीस स्तर आहे त्याला. किती स्तर आहेत? एकोणतीस स्तर आहेत मित्रांनो. बघा संख्येवरील क्रिया जसं बेरीज आणि वजाबाकी. ओके, तर तुम्ही एक घटक जरी समजून घेतला तर त्याच्या पुढचे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर पहिला स्तर आहे की शून्य ते चार पर्यंतच्या संख्येची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही. इथे थांबला तो संपला, म्हणजे त्याला पुढे न्यायचं नाही आहे. त्याच्यावर नंतर मग आपण कृती आराखडा तयार करायचा आणि त्यानुसार त्याला अध्यापन करायचं. दुसरा स्तर आहे बघा शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करतो. ठीक आहे, नंतर बेरजेचं चिन्ह वापरून बेरीज करतो तिसऱ्या स्तरामध्ये. चौथ्या स्तरामध्ये शाब्दिक उदाहरण, शून्य ते चार या संख्यांचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेचं शाब्दिक उदाहरण सोडवतो. म्हणजे मोहनकडे चार आंबे होते, नंतर त्याला अमोलने दोन आंबे दिले, तर आता त्याच्याकडे किती आंबे झाले, तर असे असे उदाहरणं. हे झालं व बेरजेचं दुसरा, तिसरा, चौथा स्तर. आता पाचवा, सहावा, सातवा स्तर सेम तसाच वजाबाकीचा.
ठीक आहे, म्हणजे दोन तीन चार पाच सहा सात बेरीज वजाबाकी शून्य ते चारची. नंतर आठ नऊ दहा अकरा बारा तेरा हे शून्य ते नऊची पहिले बेरीज, नंतर वजाबाकी. नंतर शून्य ते वीस, बघा पहिले शून्य ते चार होतं, मग शून्य ते नऊ झालं, आता शून्य ते वीस. आता शून्य ते वीसमध्ये सुद्धा तसंच चौदा पंधरा सोळामध्ये बेरीज, पहिले साधी म्हणजे वस्तू घेऊन बेरीज, नंतर बेरजेचं चिन्ह घेऊन बेरीज, त्याच्यानंतर शाब्दिक उदाहरण. ठीक आहे, त्याच्यानंतर सतरावा स्तर आहे शून्य ते वीस वजाबाकी, बघा सतरा अठरा एकोणीस वजाबाकीचं आहे, सेम जसं वरचं आहे ना तसं. त्याच्यानंतर वीस एकवीस बावीस हे शून्य ते पन्नासचं बेरीज. ओके, तो एक एक टप्पाच लक्षात घ्या. आणि तेवीस चोवीस पंचवीसमध्ये वजाबाकी. ओके, शून्य ते पन्नासची. ओके, चोवीसावा जो स्तर आहे तो वेगळा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी याच्यासाठी कमी स्तर घेतलेत. बघा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस आणि तेविसाव्यामध्ये फक्त वजाबाकी घेतली. चोवीसाव्यामध्ये बघा बेरीज करतो तो बिनहाच्याची शून्य ते नव्याण्णवची. ठीक आहे, बिनहाच्याची. आणि पंचवीसाव्या स्तरामध्ये आहे स्थानिक किंमत संकल्पना वापरून शून्य ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची बेरीज करतो. इथे हातच्याची म्हणजे उत्तर नव्याण्णव पर्यंत आलं पाहिजे, नव्याण्णवच्या वर उत्तर गेलं नाही पाहिजे, अशा संख्या त्याला द्यायच्या. सव्वीसाव्या स्तरामध्ये तसंच आहे, बेरजेची शाब्दिक उदाहरणच द्यायची आहे त्याला शून्य ते नव्याण्णवचे अंक वापरून, ज्यांचं उत्तर नव्याण्णव पर्यंतच आलं पाहिजे, नव्याण्णवच्या खाली. ठीक आहे, सत्तावीसाव्यामध्ये आहे स्थानिक किंमत संकल्पना वापरून नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी. पहिले बेरीज झाली, आता सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसमध्ये काय वजाबाकी येणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हे पडताळणी नमुने भरा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करा आणि त्याच्यानंतर मग तो अहवाल याच्यामध्ये परिशिष्ट चारमध्ये लिहायचा आहे. समजा विद्यार्थ्याचं नाव, पहिला विद्यार्थी त्याच्या वाचनमध्ये तो कोणत्या स्तरात आहे, बाराव्या स्तरात असेल तर बारा, लेखन स्तरात तो सहाव्या स्तरात आहे तर सहा, आणि संख्याज्ञानमध्ये तो वीस वीस स्तरापैकी अठरा स्तरात आहे तर अठरा लिहा इथे, आणि गणितामध्ये तो कोणत्या स्तरात आहे तो स्तर या ठिकाणी लिहायचा आहे. तर असं काळजीपूर्वक आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कृती आराखडा कसा बनवायचा ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि आपल्याला पंधरा दिवसाने अहवाल द्यायचा आहे, तो अहवालसुद्धा कशा पद्धतीने बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.